शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामांची नालस्ती करण्यात आली आहे. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एका विकृताने ही नालस्ती केली असून राम मन-, राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना Sharad Pawar मात्र गप्प होते. दिलीपसिंह भोसले यांच्या समोरच हिंदू आस्थेची या विकृत माणसाने खिल्ली उडवली आहे.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी, अ, गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.
तर याविरोधात कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूयात.
अत्यंत सीतामय्याच्या बाबतीत, रामचंद्रांच्या बाबतीमध्ये अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन टीका केली आणि त्याच व्यासपीठावरती जो महाराष्ट्राचा नेता समजतात Sharad Pawar आणि शाहू महाराज यांनी ते ऐकून घेतलं, हे अत्यंत खेदाजनक गोष्ट आहे.
आमच्या महाराष्ट्राचे नेते म्हणून घेणारे आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातलेच लोक त्यांना वस्ताद म्हणतात, ते तीन दिवस कोल्हापुरात होते, खरं त्यांना अंबाबाईचं दर्शन घ्यावंसं वाटलं नाही आणि त्या महारावचं भाषण ऐकायला ते खुसखुशीत बसलेत. आज जाऊन लालबागचं दर्शन घ्यायला लागलेत. ही दुटप्पी भूमिका कुठपर्यंत चालणार आणि त्यांचा निषेध आम्ही करत आहे. त्या महारावला जर सापडला तिथं फोडला अशी भूमिका आम्ही हिंदू समाजातर्फे घेत आहोत.
संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये ज्ञानेश महाराव या महामूर्खानं आमच्या प्रभू श्रीरामचंद्रांचा, सीतेचा अपमान केलेला आहे, स्वामी समर्थांचा अपमान केलेला आहे. जगभर ज्या देवतेची आम्ही उपासना करतोय किंवा भारतभर जी उपासना करतोय आणि या कार्यक्रमाला शाहू महाराज, खासदार Sharad Pawar आणि बंटी पाटीलसारखी माणसं त्या कार्यक्रमाला हजर होती आणि त्यांनी हे ऐकून घेतलं. एवढं निंदा नालिस्ती करणाऱ्या ज्ञानेश महारावचं तुम्ही ऐकून घेताय म्हणजे तुम्ही खरोखर खरोखर तुम्ही हिंदू धर्माचे आहे का, हा प्रश्न उभा राहिलेला आहे.